तिथे पोचल्यानंतर मी सुद्धा होतो तिकडे. आईला काही लगेच डिस्चार्ज दिला नाही, तिचा प्रोसेस चालू होता. तिकडं सुद्धा माझा मुलगा, माझी आमच्या सौ होत्या, त्या सुद्धा होत्या तिथे. मुलीचा डिस्चार्ज घेतला नाही, मुलाला आम्ही घेऊन आलो. ते तिकडचा प्रोसेस करत होते. तोपर्यंत सांगितलं, इथं डिपॉझिटला 10,000 भरा. <coughs> मी का सांगतोय की ते गब्बर गब्बर is back त्याच्यामध्ये जे दाखवलं ना, सेम परिस्थिती आहे. 20,000पर्यंत तिथे खर्च होतो नॉर्मल डिलिव्हरी झाली तर. 10,000चं डिपॉझिट भरलं, 35 ते 40 हजार रुपयाचं औषध मागवलं तिथे. तिथं सह्या घ्यावं लागल्या आमच्या. सह्या घेतल्या, सांगितलं की त्याला इथून त्याला लाईन टाकावी लागणार आहे. माझी सही घेतली, सगळ्या गोष्टी केल्या. दुसऱ्या दिवशी ना सांगितलं की बाळच्या मध्ये काय प्रोग्रेस नाही, कारण त्यांनी तिकडूनच अगोदरच हात वर केले. त्यांना कळालं की इथे बाळामध्ये काय प्रोग्रेस होत नाही आणि तिकडे घेऊन गेलं, म्हणून या हॉस्पिटलला पाठवलं. इथं अक्षरशः ज्या दिवशी भरतं केलं ना, दुसऱ्याच दिवशी आम्हाला सांगितलं की काय बाळ रिस्पॉन्स देत नाही. मुलगी अगोदरच बघून आली होती, त्याच वेळेला तिला कळालं की बाळाची हालचाल काय होत नाही. पण गेलं सुद्धा होतं ते बाळ, पण डॉक्टरनं हे सांगायला दुसरा दिवस उजडला. विचार करा. मला फोन केला, मी बदलापूरून सकाळी निघालो 6 वाजता, पाऊस पडत होता. मीच लाईव्ह शूटिंग केलं असतं खरं म्हणजे, पण काय करणार, सगळं ते पेपर वर्क करण्यामध्ये माझ्या जावायचा पण वेळ गेला. 3.5 ते 4 लाख रुपये खर्च आला. आणि ज्या दिवशी बाळाच्या वेळेला आम्ही 10,000 डिपॉझिट करून 40,000ची औषधं ज्या वेळेला मागवली, अक्षरशः ज्यावेळेला ते रिप्लेस करायला गेलो तर फक्त 3,000च आले, म्हणले बाकीचे आम्ही वापरले. अक्षरशः लोकांना पिळून काढतात. त्यांना कळालं की ह्या डिलिव्हरीमध्ये काहीतरी कॉम्प्लिकेशन्स आहेत. अक्षरशः त्या पालकाला म्हणजे ते पिळून काढतात ही लोक, अक्षरशः पिळून काढतात. पैसे गेले त्याचं काय नाही मी सांगत, पण बाळ तरी हाती लागलं पाहिजे होतं. 3.5 ते 4 लाख रुपये खर्च केले, पण बाळ सुद्धा हाती लागलं नाही.
आणि त्याच धावपळीमध्ये ना मी मध्ये ना व्हिडिओ बनवले नाहीत, पण मला आता असं वाटतं की खरंच तिथे ना लाईव्ह व्हिडिओ बनवायला पाहिजे होता, पण वेळ मिळाला नाही. आम्ही त्या आशेवर होतो की बाळ आपल्याला परत घ्यायचं आहे, आपण एवढं खर्च करतोय, एवढं औषधं घेतोय, माझ्या मुलीने माझ्या जावयाने इतका पैसा टाकला, पण शेवटी बाळ हाती लागलं नाही. आणि 4 तारखेलाच, म्हणजे ते अगोदरच एक दिवस गेलं होतं, पण 4 तारखेला आम्हाला डॉक्टरनी सांगितलं की ते बाळ गेले म्हणून. की हा व्हिडिओ मी ह्याच्यासाठी बनवतोय, नॉर्मल जर डिलिव्हरी असेल ना तरच वाड्याचं तुम्ही डिसिजन घेऊ शकता. बाकी तुम्हाला काही कॉम्प्लिकेशन्स असतील खरंच ना BMCच्या हॉस्पिटलमध्ये हा पर्याय शोधायचा. प्रायव्हेटवाले तर ते लुटायलाच बसलेत, कळलं का? पण वाडिया सुद्धा आता पाठीमागे नाही हटला. त्यांना असं कळतात लोकांचं, पालकांचं ते ना काउन्सिलिंगमध्ये ना पॉझिटिव्ह ते करतात, त्यांचं डोकं पॉझिटिव्ह करतात आणि अर्ध्या एक तासात ना त्यांना 30-40 हजाराचं बिल देतात. तुम्हाला हे मागवावं लागेल, हे किट पाहिजे, ते औषधं पाहिजे, 20 हजाराचं इंजेक्शन द्यायचं आहे, 19 हजाराचं इंजेक्शन द्यायचं आहे, अशा गोष्टी घडवून आणतात ती लोक. आपल्या बंधू असतील, भगिनी असतील, त्यांच्या सुद्धा अशा घटने, त्यांना सुद्धा जर असा अनुभव असेल तर नक्की कमेंटमध्ये शेअर करा. माझं तर मत आहे, जर काही कॉम्प्लिकेशन असतील डिलिव्हरी तर खरंच वाडियाचा पर्याय घेऊ नका. पैसे जर तुमच्याकडे जर खरंच नसेल आणि वाड्यामध्ये जर गेला असेल आणि काही कॉम्प्लिकेशन असतील डिलिव्हरीला, अक्षरशः तुम्हाला पिळून काढतील ती लोक. पूर्वीसारखं राहिलं नाही. 8-9 वर्षापूर्वी बऱ्यापैकी होतं वाडिया, पण आता काही नाही. फक्त पिळवणूक आहे पालकांची. पालक आपल्या मुलांसाठी काय ना काय करतो, पैशाची जमवाजमव करतो, पण अक्षरशः तिथं पिळवणूक आहे. औषधाचं खरंच स्कॅम आहे तिथे. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.